नमस्कार एव्हरीवन, BABITA PATIL YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बरेच दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही. मी गेली होती बाहेरगावी लांबच्या प्रवासात. आपण जेव्हा प्रवास करत असतो तेव्हा बऱ्याच अडचणींचा आपल्याला अनुभव येतो. तुम्हाला पण तशा अडचणी येऊ नयेत म्हणून मी माझ्या अनुभवावरून काही टिप्स काढलेल्या आहेत, त्या मी आज तुम्हाला शेअर करणार आहे, जेणेकरून तशा अडचणी तुम्हाला पण येऊ नयेत. चला तर मग बघूया. प्रवासाला जाताना आधी पूर्ण प्लॅनिंग करायची की आपल्याला प्रवासाला जायचं आहे, कुठे जायचं आहे, काय न्यायचं आहे, सर्व एक मस्त कागद पेन घेऊन लिस्ट बनवायची. आठवून आठवून वेळेवर आपल्याला असं वाटायला नको की आपण ही वस्तू आणायला हवी होती, ही आपण उगीचच आणली, उगीचच ओझं झालं, असं वाटायला नको. म्हणून आधी प्री प्लॅनिंग करून सर्व एक सामानाची मोठी लिस्ट बनवून घ्यायची. त्यात काय महत्त्वाचं, काय कमी महत्त्वाचं हे पण मेन्शन करून ठेवायचं, जेणेकरून बॅग भरताना आपल्याला काय घ्यावं आणि काय नको हे पण लक्षात येईल. बॅग निवडताना शक्यतो बॅग ही हलकी आणि मजबूत असावी. शक्यतो मध्यम आकाराची बॅग असावी. जास्त मोठी बॅग जड किंवा प्रवासात आपल्याला त्रासदायक ठरू शकते. प्रवासाला जाताना बॅग भरते वेळेस कपडे निवडावेत, म्हणजे आपण प्रवासाला कुठे जात आहोत तेथील वातावरणाचा अंदाज घ्यावा. म्हणजे आपण जिथे जात आहोत तिथे जर भरपूर थंडी पडत असेल तर आपल्याला सोबत गरम कपडे नेता येईल, किंवा जर तिथे खूप गरमी असेल तर आपण सोबत साधे कपडे घेऊन जाऊ शकतो. म्हणजे वेळेवर गोंधळ नको. म्हणजे आपण तिथं गेल्यानंतर आपल्याला असं वाटायला नको की बापरे, आपण हे आणायला हवं होतं आणि आपण घरीच विसरून गेलो. म्हणून अगोदरच तेथील वातावरणाचा अंदाज घ्यावा. आणि शक्यतो प्रवासाला जाताना लाईट कलरचे कपडे घालून जाऊ नये, डार्क कलरचे कपडे घालून जावे. म्हणजे रस्त्याने मळले तरी आपण घाण दिसणार नाही. प्रवासाला जाताना सुटसुटीत आणि कम्फर्टेबल कपडे घालावे. फार जड किंवा वर्कचे कपडे घालून जाऊ नये, म्हणजे जेणेकरून आपल्याला रस्त्याने जाताना कम्फर्टेबल वाटेल आणि सुटसुटीत वाटेल. त्यांना जे कपडे आधी लागतात ते वर ठेवावे आणि जे कपडे नंतर लागतात ते खाली ठेवावे. म्हणजे जेणेकरून काय होते की जर आपल्याला जर आधी जे कपडे लागतात ते जर आपण खाली ठेवले तर मग खालचे वर आणि मग गोंधळ होऊन जातो, पसारा होऊन जातो बॅगमध्ये. म्हणून काय करायचं की आधी जे लागतात कपडे ते वर ठेवायचे आणि बाकीचे कपडे खाली ठेवायचे. कपडे भरताना छान घड्या करून किंवा फोल्ड मारून ठेवायचे, जेणेकरून बॅगेत पसारा होणार नाही किंवा कपडे कोंबून ठेवू नये. म्हणजे आपली बॅग सुटसुटीत राहील आणि वेळेवर जे पाहिजे ते आपल्याला लगेच मिळेल. प्रवासात जाताना चप्पलचा वापर फार कमीच करायचा. फ्लोटर किंवा शूजचा वापर करायचा, जेणेकरून प्रवासात चढताना उतरताना त्रास होऊ नये. आणि जर का सोबत चप्पल न्यायचीच असेल तर बॅगमध्ये एका कॅरी बॅगमध्ये टाकून ती बॅगमध्ये ठेवावी. म्हणजे आपल्याला प्रवास करून पोहोचल्यानंतर ती आपण चप्पल यूज करू शकतो. पण शक्यतो शूज आणि फ्लोटरचा यूज करायचा प्रवासात असताना, म्हणजे चढताना उतरताना जास्त त्रास होत नाही. बॅग भरताना आपला कुर्ती, पायजामा, ओढणी एकत्र ठेवायचा किंवा साडी, ब्लाऊज परकर जर असेल तर एकत्र गुंडाळून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला लागलं तर आपल्याला पटकन एकदाच काढून घेता येईल. आणि मग वेळेवर ओढणी भेटली तर पायजामा भेटत नाही किंवा कुर्ती भेटत नाही असं गोंधळ होणार नाही. पुरुष मंडळी असेल तर त्यांनी पण आपला पॅन्ट, शर्ट आणि इनर वगैरे एकत्र गुंडाळून ठेवावे, जेणेकरून वेळेवर लगेच भेटतील. जर आपल्याला सोबत मेकअप किट न्यायची असेल तर एक छोटा पाऊच तयार करायचा. खूप सारं मेकअप किट घेऊन पसारा नेल्यापेक्षा बेसिक लागणारं जसं कंगवा, आरसा, थोडंसं पावडर, छोटंसं क्रीम घ्यायचं. आता सनस्क्रीन किंवा लोशनचे मोठे मोठे डबे असतात, ते तर काही आपण प्रवासात घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून छोट्या छोट्या ज्या डब्या असतात त्यामध्ये थोडं थोडं काढून भरून घ्यायचं आणि ते एक छोटं पाऊच तयार करायचं, त्यामध्ये भरायचं, म्हणजे जेणेकरून खूप सारा पसारा होणार नाही आणि आपल्या बॅगेमध्ये आपलं मेकअप किट व्यवस्थित बसेल आणि आपल्याला त्याचा यूज करता येईल. मेकअप किटसोबतच आपल्याला ब्रश, पेस्ट, साबण, फेसवॉशची पण आवश्यकता पडते. त्यासाठी पण एक छोटासा पाऊच तयार करायचा, म्हणजे आपल्याला वेळेवर ते सामान शोधत बसावं लागणार नाही. छोटे छोटे पाऊच जर तयार केले ना तर मग आपल्याला गोंधळ उडत नाही आणि वेळेवर आपलं सामान लगेच आपल्याला सापडतं. आपल्यासोबत प्रवासाला जाताना मेडिकल किट पण घ्यायची. म्हणजे कसं असते की बऱ्याच जणांना त्रास होतो प्रवासात, कुणाला बस लागते, कुणाला ट्रेनचा प्रवास सुटेबल होत नाही किंवा कोणाला मळमळ होते, उलट्या होतात. अशा वेळेस सोबत काही टॅबलेट असेल तर घ्यायच्या. एक छोटी कॅरी बॅग, पाऊच नसेल तर एक छोटी कॅरी बॅग करायची. त्यामध्ये ॲसिडिटीची गोळी, डोकेदुखीची गोळी, किंवा हातपाय दुखायची, मळमळ उलट्यांची गोळी घ्यायची. जर लिक्विडमध्ये जर तुम्हाला औषधाच्या बाटल्या जर सोबत घ्यायचा असेल तर त्याला कॅरीबॅग गुंडाळून घ्यायची. सोबत तेलाची बाटली असेल तर त्याला पण कॅरीबॅग गुंडाळायची, म्हणजे जेणेकरून प्रवासात बॅग इकडे तिकडे झाली तर ते सांडणार नाहीत आणि आपले कपडे वगैरे किंवा आपल्या बॅगमधलं जे महत्त्वाचं सामान आहे ते खराब होणार नाही. त्यांना सोबत खायला काय काय न्यायचं? खायला न्यायसाठी बरेच ऑप्शन आहेत. आपण खायला न्यायसाठी आपण तिखट पुऱ्या, गोड दशम्या, चिवडा घरी बनवलेला, बिस्किट पॅकेट, शेंगदाणा चटणी, जवसाची चटणी. जवसाची चटणी मी बनवलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, रेसिपी पूर्ण बघा. तुम्हाला प्रवासात खायला छान प्रकारची ती चटणी आहे, बरेच दिवस टिकते, करून बघा नक्की. तर मग प्रवासात आपण जेव्हा डब्बा नेतो तेव्हा ते आपण भाकरी, चपाती, कोरडी भाजी घेऊन जाऊ शकतो. आपण डिस्पोजल ग्लास, प्लेट, चमचे घेऊन जावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जेवायला त्याचा वापर करता येईल. आणि शक्यतो प्रवासाला जाताना वेगळीच पिशवी करायची, जेणेकरून जसा जसा आपला प्रवास संपत जाईल तशी तशी ती पिशवी रिकामी होत जाते आणि आपल्याजवळचं एक ओझं कमी होते. प्रवासाला जाताना आपल्यासोबत जर लहान मुलं असतील तर प्रवासात ते चिप्स मागतात किंवा वटाणे फुटाणे किंवा फरसाण मागतात, मग आपण त्यांना घेऊन देतो. मग ते खातात, ते पूर्ण खात नाही. अशा वेळेस मग ते पॅकेट आपण जर तसेच पिशवीत ठेवून दिले तर ते मऊ पडतात मग किंवा सांडतात आणि मग आपल्या बॅगमध्ये कचरा होतो किंवा मुंग्या लागतात किंवा आपल्या कपड्यांना वगैरे डाग लागतो. म्हणून जर मुलांनी जर असे चिप्स वगैरे पॅकेट पूर्ण संपवले नाही तर मग आपण त्याला एका चिमट्याने किंवा रबर बँडने पॅक करून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून ते आपण नंतर परत यूज करू शकतो. ते कडक राहतात, हवेने मऊ पडत नाही किंवा मग ते सांडत नाही आणि आपला गोंधळ होत नाही. प्रवासात आपल्यासोबत जर छोटी मुलं जर आहेत तर मग त्यांना खेळण्यासाठी छोटी छोटी खेळणी घ्यायची किंवा मग कलर चित्रांचं बुक घ्यायचं किंवा मग एखादी वही पेन्सिल घेतली तरी चालेल किंवा पाटीलेखन घेतली तरी चालेल. म्हणजे मुलं बिझी राहतील आणि बोर होणार नाही, मुलांना खेळतील आणि आपल्याला पण त्रास देणार नाही. मग ते त्यांचे बिझी राहिले की मग आपल्याला मम्मी मम्मी करणार नाहीत.
प्रवासात जाताना मोबाईल, चार्जर, हेडफोन हे आठवणीने सोबत घ्यायचे आणि आपल्या हँडबॅगमध्ये ठेवायचे, म्हणजे जेणेकरून त्यांना म्हणजे आपल्याला जेव्हा काम पडेल तेव्हा आपण लगेच त्याचा वापर करू शकू किंवा फोन वगैरे आला तर आपल्याला लगेच लक्षात येईल आणि आपण त्याचा वापर करू. आणि प्रवासात असताना किंवा ट्रेनमध्ये आपण जेव्हा फोन चार्जिंगला लावतो तेव्हा शक्यतो दिवसाच आपली चार्जिंग फुल करून घ्यायची किंवा आपण जेवण करत असू किंवा काही गप्पा मारत असू मुलांसोबत, आपल्या परिवारासोबत, तेव्हाच मोबाईल चार्जिंग करून घ्यायचा किंवा झोपताना किंवा झोपी चार्जिंगला लावून झोपी जाऊ नये, जेणेकरून आपला मोबाईल हरवण्याची किंवा चोरी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही अशा वेळेस. तर मग काय करायचं की मोबाईल आपला आपण जेव्हा जागी असू किंवा आपलं मोबाईलवर जेव्हा लक्ष असेल तेव्हाच आपण फुल चार्जिंग करून घ्यायची. बऱ्याचदा आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी नेटवर्क नसते किंवा आपण जर ट्रॅकिंगला जात असेल, खूप खूप उंच पहाडावर जात असेल तर तिथे नेटवर्क नसते किंवा आपण खूपच छोट्याशा गावात जात असेल, खूप असं शहराच्या बाहेर जात असेल तर अशा ठिकाणी नेटवर्क येत नाही. मग आपल्याला परिवाराशी किंवा आपल्या मित्रांशी कनेक्ट व्हायला त्रास होतो, मग आपला फोन लागत नाही. मग अशा त्यासाठी काय करायचं की आपल्याला 5G data मारून घ्यायचा आपल्या मोबाईलला सेटिंगमध्ये जाऊन, जेणेकरून मग आपल्याला जेव्हा आपण अशा ठिकाणी जाऊ जिथे नेटवर्क नाही तिथे मग 5Gचं रिचार्ज मारलेलं असेल किंवा 5G networking आपल्या मोबाईलमध्ये करून घेतली असेल तर मग आपल्याला त्रास होणार नाही. त्यांना आपल्यासोबत पुरेसे पैसे ठेवायचे. शक्यतो आता बऱ्याच ठिकाणी ऑनलाईनच असते, पण तरी पुरेसे पैसे आपल्याजवळ ठेवायचे आणि पैसे एकाच ठिकाणी ठेवू नये, थोडे हँडबॅगमध्ये, थोडे आपल्या बॅगमध्ये असे डिस्ट्रीब्यूट करून ठेवायचे. म्हणजे एखाद्या ठिकाणचं आपले पैसे हरवलेही तरी आपल्या दुसऱ्या ठिकाणचे पैसे आपण यूज करू शकू. तसेच आपल्यासोबत आयडेंटी म्हणून काहीतरी ठेवायचं, जसं आधार कार्ड किंवा आपलं I card, म्हणजे जर आपल्याला कुठं काही अडवलं आहे तर आपण आपली आयडेंटिटी दाखवू शकतो आणि त्यामुळे आपल्याला कुठे जाण्यायेण्यास काही त्रास होणार नाही आणि आपला प्रवास सुखकर होईल. अशा प्रकारे माझ्या ह्या छोट्या छोट्या टिप्स मी माझ्या अनुभवातून काढलेल्या आहेत आणि तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या टिप्स आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि BABITA PATIL YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.